आणे पठार या पूर्व भागामध्ये लोकांच्यामध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे आणि सातत्याने आणे पठारावरील सर्व लोक आमच्या सगळ्याच मंडळींना येऊन भेटत आहेत आणि त्या ठिकाणी कला केंद्राची स्थापना होत आहे असा एक निरोप सर्वसामान्य माणसाच्या मध्ये गेला आहे आणि त्या दृष्टीनं असं कला केंद्र त्या भागात होऊ नये अशी सर्व नागरिकांची भावना असल्यामुळे आम्ही सर्व पदाधिकारी पक्षाच्या वतीने या ठिकाणी या गोष्टीचा निषेध व्यक्त करून माननीय तहसीलदार यांना आमचं निवेदन आहे की हे कला केंद्र या भागात न होता ते रद्द व्हावं. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी कला केंद्र झालेले आहेत, मागच्याच आठवड्यामध्ये चौफुल्यामध्ये गोळीबाराचं प्रकरण एका माजी आमदाराच्या कार्यकर्त्याकडून झालं. काल सोलापूरच्या ठिकाणी एक गोळीबाराचं प्रकरण झालंय. मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी कला केंद्रावर घडत असते असा अनुभव महाराष्ट्रात असल्यामुळे आणि आणे पठार हा भाग सांप्रदायिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या एक समृद्ध असा भाग आणि ज्या भागामध्ये अशा कला केंद्राची कुठलीही गरज नसताना स्थानिक नागरिकांचा विरोध असताना त्या ठिकाणी अशा प्रकारचं लायसन्स सरकार इश्यू करतंय की काय किंवा केलं आहे अशा प्रकारची माहिती मिळते आणि ते रद्द व्हावं, लोकभावनेचा आदर व्हावा आणि माननीय तहसीलदार साहेब यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालून या तालुक्याची भावना, या कार्यकर्त्यांची भावना शासनाला कळवून सदर कला केंद्राचं जे लायसन्स आहे तर ते दिलं नसेल तर दिलं देऊ जाऊ नये आणि जर दिलं असेल तर ते ताबडतोब रद्द का शासनाने करावं अशा प्रकारची मागणी करण्याच्या कामी आम्ही या ठिकाणी आलो. या ठिकाणी आमचे तहसीलदार शेळके साहेब यांना उत्तम काम केल्याबद्दल जो पुरस्कार मिळाला त्या पुरस्काराच्या दृष्टीने त्यांचं अभिनंदन देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सर्व मंडळी करत आहोत. त्यांच्या उत्तम कामाला शुभेच्छा आणि असं अनधिकृतपणे एखादं काम तालुक्यात होत असेल तर सक्षमपणे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत, तालुका त्यांच्या पाठीशी उभा आहोत आहे आणि ह्या भावना शासनापर्यंत कळवून शासनातर्फे योग्य ती कार्यवाही करण्याच्या दृष्टीनं मदत करावी अशा प्रकारची भावना या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.
जुन्नर तालुक्याचा पूर्व भाग आणे पठार रंगनाथ स्वामींची पवित्र अशी सांप्रदायिक वारसा असलेली ही भूमी, या भूमीमध्ये कला केंद्राच्या माध्यमातून काहीतरी विघ्न येऊ घातलं आणि सर्वसामान्य जनता तिथली भयभीत झाली.
कला केंद्राच्या माध्यमामधनं त्या परिसरामध्ये एक सांस्कृतिक वारसा, एक शांततामय जीवन जगणाऱ्या लोकांच्या जीवनामध्ये वादळ निर्माण होणार. आता चौगुले साहेबांनी म्हटल्याप्रमाणे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढीस लागण्याची शक्यता या अशा कला केंद्रांच्या माध्यमामधनं आपल्या सगळ्यांच्या समोर अलीकडच्या काळामधली काही ताजी उदाहरणं आपल्याला दिसून येतात. थोडासा एकांतात असलेल्या या भागामध्ये सुद्धा ही भविष्यात शक्यता नाकारता येत नाही. साधं सुवंग कष्टमय सा जीवन जगणारी आमची जी काही ही जनता आहे, या जनतेला तिथल्या त्या स्थानिक वातावरणाचा दुष्परिणाम भोगावा लागेल. भविष्यामध्ये तिथे अनेक प्रकारचे अनेक हौशे नवशे गवशे वेगवेगळ्या प्रकारच्या आवडी आणि रुची असलेली लोकं तिथे येतील आणि मग त्यांचा स्थानिक जो काय व्यवसाय आहे, व्यापार आहे, त्या व्यापाराच्या माध्यमातून तिथे गुन्हेगारी प्रवृत्तीचं स्वरूप वाढेल. मुळातच आमची कष्टकरी आणि स्वाभिमानी असलेली शेतकरी बहुतांशी असलेली तिथली लोकसंख्या भविष्यामध्ये अशा प्रकारचं काही जे काही वातावरण आहे त्या वातावरणामुळं स्थानिक तरुण पिढीसुद्धा आमची वायाला जाण्याची शक्यता आहे. म्हणून तिथल्या लोकांनी जे काही कळकळीची विनंती सरकार दरबारी करण्याचा प्रयत्न केला आहे, राजकारणाच्या दृष्टिकोनात राजकीय पातळीवरच्या अनेक पक्षांनी अनेक नेत्यांनी सुद्धा या गोष्टीला विरोध दर्शवला आहे. पण एक विरोधाभास तिथं दिसतोय की शासकीय स्तरावरच्या सगळ्या परवानग्या जे कोणी तथाकथित त्या कला केंद्राचे संस्थापक असतील, संचालक असतील, त्यांनी दावा केला की आम्ही सगळ्या रीतसर परवानग्या घेतलेल्या आहेत. मग अशा रीतसर परवानग्या जर घेतलेल्या असतील, महापारेषणचा तिथं एक कायदा आम्हाला सांगतो की तुम्ही शंभर मीटरच्या रेडियसमध्ये कोणत्या प्रकारचं बांधकाम करायचं नाही आणि नेमक्या महापारेषणच्या उच्च दाबाच्या वाहिनीखालीच त्या ठिकाणी ते काम चाललेलं दिसून येतं. त्या खात्याने नेमके यांना काय परवानगी दिली? जिल्हा स्तरावर पोलीस खात्याच्या सुद्धा परवानगी आहेत असं त्यांच्याकडनं अनधिकृतरित्या आमच्यापर्यंत बातमी येते आणि म्हणून मग महसूल हा शासनातला तालुक्याच्या ठिकाणचा प्रशासनातला एक महत्त्वाचा भाग असतो. याच्या परवानग्या प्रांताधिकारी लेवलला मला वाटतं तिथं नोंदणी असते. चौगुले साहेबांनी आता म्हटल्याप्रमाणे आमच्या सगळ्यांची भावना हीच आहे. आता कदाचित जर अशा परवानग्या दिल्या असतील तर सामान्य जनतेचे जे काही आवाज आहे, जी मागणी आहे, त्या मागणीचा विचार करून त्या दिलेल्या परवानग्या रद्द कराव्यात आणि जर दिलेल्या नसतील, या नुसत्या जर अफवा असतील तर भविष्यामध्ये अशा प्रकारचं आमच्या परिसरामध्ये आता हे कला केंद्र होऊ नये अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. त्या जनतेचा मागणीचा जो रेट आहे त्याच्या त्यांच्याबरोबर आम्ही सगळे शरदचंद्र पवार गटाचे पक्षाचे जे काही सगळे कार्यकर्ते आहोत, त्याच्यामध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील, आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमागं राहून हा प्रश्न तसाच लावू आणि ज्या ज्या वेळी त्या परिसरातल्या जनतेला या प्रश्नाच्यासाठी लढण्याची गरज लागेल, त्यांना रस्त्यावर उतरावं लागेल, तर आम्ही कायम स्वरूपानं त्यांच्या मागं आहोत, अशाच प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
पेमदरा येथे जो आपल्या तालुक्यामध्ये जो विषय चालू आहे त्या तिथे होणाऱ्या कला केंद्राला आमचा सर्वांचा विरोध आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याची एक वेगळी संस्कृती आहे, या संस्कृतीला कुठेही बाधा येणार नाही अशा पद्धतीने इथून पुढे निश्चितच वाटचाल झाली पाहिजे. म्हणून आम्ही सर्वजण ज्या जी स्थगिती दिलेली आहे ती आमच्या माहितीनुसार जी तात्पुरती स्थगिती आहे ती कायमस्वरूपी स्थगिती राहावी यासाठी आम्ही सर्वजण आग्रही राहणार आहोत. वेळ आली तर आम्ही सर्वजण त्या आंदोलन करण्याचं किंवा उपोषण करण्यासुद्धा मार्ग भविष्यात आम्ही रस्ता रोको करून याला विरोध करण्याचं काम आम्ही ग्रामस्थांबरोबर निश्चितच त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहोत, यात काही शंका नाही. या कला केंद्राला आमचा सर्वांचा निश्चितच विरोध आहे.